नमस्कार, आज आपण घरच्या घरीच बनवतो घरच्याच साहित्यात अगदी पटकन तयार होणारा उपयुक्त असा चविष्ट काढा. आता हा काढा तयार करण्यासाठी आपण जे साहित्य घेतलं आहे ते पाहूयात. आपण पहिल्यांदा आलं घेतलं आपण किसून, एक 7-8 लवंगा घेतलेल्या आहे, सॉरी 7-8 काळ्या मिऱ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 4 लवंगा घेतलेल्या आहेत, एक दालचिनी घेतलेली आहे म्हणजे स्टिक. त्यानंतर गूळ, गूळ आपल्या शरीरासाठी अतिशय उत्तम मानला गेलेला आहे, तो तुम्ही हवा तेवढा घेऊ शकता. नंतर इथे चहा पावडर, नंतर सुंठ पावडर आणि जिरे घेतलेले आहेत थोडेसे पाचक, ओवा आणि आपली वेलची आणि जायफळची पूड. आता इथे पाणी टाकून घेतलं आपण, एक ग्लास मोठा पाणी भरून घेतलेला आहे मी. त्यामध्ये आता काळी मिरी, लवंगा, दालचिनीचे तुकडे करून घेतलेले आहेत, सुंठ पावडर, ओवा, जिरे, सगळं साहित्य आपण हळूहळू टाकून घेतले. चहा पावडर देखील टाकले. आता सर्वात शेवटी गूळ, गूळ आपल्याला हवा तितका टाकू शकतो. याला मी चविष्ट काढा तेवढ्यासाठीच म्हटलं आहे की हा अजिबात कडू लागत नाही, गुळाची चव छान असते, सुंठ पावडर थोडीशी गोडसरपणाकडे जाणारी असते. बडीशेप माझी टाकायची राहिली होती, ती मी आता टाकते अगदी थोडी पाव चमचा, त्यामुळे तिथे बडीशेपचाही गोडसरपणा त्यात उतरतो. पाहू शकता अर्धा ग्लास करून घेतलेला आहे पूर्ण ग्लासचा. कसं वाटलं मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.